नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण पाहतोय आजचे 21 ते 24 तारखेचे करंट अफेअर. मित्रांनो, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे मराठी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे चालू घडामोडी हा भाग खूप महत्त्वाचा असतो, त्यासाठी मदत व्हावी. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न होता, 30व्या महिला फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत मणिपूरने कोणाला हरवलं? तर याचं उत्तर होतं मित्रांनो पश्चिम बंगाल हे त्याचं उत्तर आहे. लक्षात ठेवा, काय उत्तर आहे? पश्चिम बंगाल. आजचा पहिला प्रश्न, राष्ट्रीय पोषण महिना 25 ची सुरुवात कुठून झाली? तर उत्तर आहे धार, मध्य प्रदेश पासून झालेली आहे. ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया. 8वा राष्ट्रीय पोषण महिना 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर दरम्यान होता. सुरुवात झाली धार, मध्य प्रदेश, PM Modi यांच्या हस्ते. थीम होतं स्वस्थ नारी सशक्त परिवार, महिलांचे आरोग्य आणि पोषण यावर भर देणे. समारोप 17 ऑक्टोबर 25, देहरादून, उत्तराखंड. प्रमुख अतिथी होते सौ सावित्री ठाकूर, राज्यमंत्री, महिला व बाल विकास मंत्रालय. ठीक आहे, 8वा राष्ट्रीय पोषण महिना 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर. समारोप झाला कुठे? 17 ऑक्टोबरला देहरादून, उत्तराखंड. सुरुवात झाली धार, मध्य प्रदेश. दोन्ही पॉइंट माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, लक्षात ठेवा. ई व्हीटोल एअर टॅक्सी कोणत्या कंपनीने विकसित केली आहे? नलवा एरो यांनी विकसित केलेली आहे. दिल्लीमध्ये एअर टॅक्सी. ठीक आहे, ठिकाण आहे कंपनीचं मोहाली, पंजाब. उत्पादन स्वदेशी, इलेक्ट्रिक है ना, vertical take off and landing air taxi. सेवा सुरू 2028 पासून दिल्ली NCR मध्ये, लक्षात असू दे. ठीक आहे, दिल्ली NCR मध्ये. तिसरा प्रश्न, वैयक्तिक तिरंदाजी विश्वचषक कांस्य पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? याचं उत्तर आहे ज्योती सुरेखा वेन्नम आहे. महिलांच्या कंपाऊंड वैयक्तिक स्पर्धा प्रकार होता तिचा तिरंदाजीमध्ये. कामगिरी कांस्य पदक विजेती. विरोधक होत्या एला गिस्बन, ग्रेट ब्रिटनच्या होत्या. निकाल 150 145, 150 पॉईंट ज्योती यांना मिळाल्या आणि त्यांनी पहिल्या भारतीय महिला झाल्या ज्यांनी कांस्य पदक मिळवलं तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत. ठीक आहे, हा खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन चौथा, CN यांग यांना नोबेल पुरस्कार कोणत्या संशोधनासाठी मिळाला असा प्रश्न आपल्याला विचारले, लक्षात ठेवा. क्वालिटी नॉन कन्झर्वेशन यासाठी मिळालेला आहे. ठीक आहे, भौतिकशास्त्रातील हा भाग आहे, आपण इन डिटेल पाहूया. 22 सप्टेंबर 1922 चीनमध्ये त्यांचा जन्म झाला. निधन 18 ऑक्टोबर 2025 बीजिंग चीनमध्ये. क्षेत्र होतं भौतिकशास्त्र. नोबेल कधी मिळाला? 1957 मध्ये मिळाला. ठीक आहे, बघा, आणि कोणासोबत? टसून डिओली सोबत मिळाला. प्रसिद्ध सिद्धांत यांग मिल्स थेरी. वय होतं त्यांचं मरतानी 103 वर्ष पूर्ण झालं त्यांचं. 57ला नोबेल मिळाला. 25 18 ऑक्टोबरचं निधन झालं बीजिंग चीनमध्ये. भौतिकशास्त्रज्ञ होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, कर्नल मायकेल है ना रॉडी यानिरिना यांनी राष्ट्राध्यक्षपदाची शपथ कधी घेतली असा प्रश्न विचारलाय. तर 17 ऑक्टोबर रोजी घेतली. मग ते कोण होते? मादागास्करचे राष्ट्राध्यक्ष सध्या आहे. ठीक आहे, मादागास्करचे राष्ट्राध्यक्ष कारण सैन्य बंडानंतर सत्तांतर त्यांनी केलेलं आहे. सैन्य बंड झालं होतं तर का झालं आपण एक शॉर्ट पॉईंट मध्ये बघूया. आंदोलन सुरू झालं 25 सप्टेंबर 2025 जेन झी आंदोलन. सत्ता ताब्यात घेतली 12 ऑक्टोबर 25 कॅपसॅट तुकडीने. आणि माजी राष्ट्राध्यक्ष अँड्री रोजोएलिना देश सोडला 13 ऑक्टोबरला आणि 17 ऑक्टोबरला मादागास्करचे कर्नल मायकल हे नवीन देशाचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. ठीक आहे, ओके. सहावा प्रश्न, चुनखडीला कोणत्या श्रेणीत समाविष्ट करण्यात आलेले आहे? भारताने सध्या चुनखडीला कशामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे? तर प्रमुख खनिजामध्ये समावेश झालेला आहे. ठीक आहे, खाण मंत्रालय चुनखडी प्रमुख खनिज आता तो मान्य केला आहे. अधिसूचना 10 ऑक्टोबर रोजी झालेली आहे आणि कोणत्या मंत्रालयाने केली आहे? आपलं खाण मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ माइन्स म्हणजे देशाची. बदल चुनखडीला पूर्णपणे प्रमुख खनिज मेजर मिनरल म्हणून वर्गीकृत. रासायनिक संरचना कशी? CaCO3. ठीक आहे, कॅल्शियम कार्बोनेट सिमेंट आणि इतर उद्योगासाठी वापरतात. मित्रांनो लक्षात ठेवा, आता हा करंट अफेअरचा प्रश्न जीके मध्ये हा कसा येईल की एखाद्या कॅल्शियम कार्बोनेटचे सूत्र विचारतील किंवा इतर त्यासोबत काहीतरी रिलेटेड विचारतील, त्यासाठी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. करंट अफेअर हा एक भाग आहे, पूर्ण जीकेचा एक भाग कव्हर करतो. ठीक आहे, लक्षात असू दे. सातवा प्रश्न, मणिपूरने राजमाता जिजाबाई ट्रॉफी किती वेळा जिंकली आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे 23 वेळा जिंकलेली आहे. वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल है ना, अंतिम सामना 15 ऑक्टोबर 2025, ठिकाण नारायणपूर छत्तीसगड, मणिपूर 1-0, उपविजेता पश्चिम बंगाल. मणिपूरने आतापर्यंत 23 वेळा ट्रॉफी जिंकलेली आहे. 30वी राजमाता जिजाबाई ट्रॉफी हे लक्षात ठेवा, मणिपूरने 23 वेळा जिंकलेली आहे.
आठवा प्रश्न, अयोध्यातील दीपोत्सव किती दिवे लावले गेले? तर लक्षात ठेवा 26,17,215 दिवे लावले. ठीक आहे, शरयू नदी काठी किनारी अयोध्यामध्ये लावलेलं आहे. दिव्यांची संख्या 26,17,215 पेक्षा जास्त. विक्रम ग्रीनिच वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. आरती 2100हून अधिक भाविकांनी सामूहिक सरयू आरती केलेली आहे आणि 26,17,215 दिवे लावलेले आहे. नववा प्रश्न, हाल नाशिक युनिट तेजस MK1A हे काय यांनी काय साध्य केले? बघा, हाल जे आहे नाशिक युनिट तेजस MKA1 हे काय साध्य केलेलं आहे? साधासा आपल्याला म्हणजे प्रश्न केलाय, तर उत्तर आहे यांचं पहिलं यशस्वी उड्डाण आहे. काय आपण पाहूया, हे स्वदेशी लढाऊ विमान आहे. निर्मिती ठिकाण हाल नाशिक ओझर. विमान प्रकार तेजस MK1A fighter jet. पहिलं उड्डाण यशस्वीरित्या पूर्ण झालं. वैशिष्ट्य पूर्ण भारतीय बनावट आणि वेग ताशी 2000 किलोमीटर, हवेत इंधन भरण्याची क्षमता, AESA radar, EW सूट आणि SDR communication, मित्र की शत्रू ओळख प्रणाली याच्यामध्ये बसवण्यात आलेली आहे आणि डेल्टा विंग डिझाईन सुद्धा याच्यामध्ये आहे. आणि पहिलं यशस्वी उड्डाण आहे हाल नाशिक युनिटचं ओझर मधलं. दहावा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय सांख्यिकी दिवस केव्हा साजरा केला जातो? आपल्याला प्रश्न सुंदर विचारलाय, राष्ट्रीय सांख्यिकी दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहे 15 ऑक्टोबर, 18 ऑक्टोबर, 20 ऑक्टोबर. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे? ठीक आहे, बघा मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करताना आपण जो अभ्यास करतो ना तो खूप मस्ट असतो, कारण की करंट अफेअर हा एक भाग खूप इतका महत्त्वाचा आहे, तुम्ही कितीही करा तो कमी पडतो. म्हणून रोजच्या रोज आपण जे काही करंट अफेअर पाठवतो तो आपल्या वहीत लिहित जा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होते. ठीक आहे, याचं उत्तर काय मित्रांनो, 20 ऑक्टोबर हे त्याचं उत्तर आहे. काय किती? 20 ऑक्टोबर, जागतिक सांख्यिकी दिन. 11वा प्रश्न, लाईव्ह केसेस डॅशबोर्ड कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? तर उत्तर आहे कायदा व न्याय मंत्रालयाने सुरू केले आहे. 12वा प्रश्न, अस्त्रा MK2 क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे आहे? तर हवेतून हवेत मारा करणारे आहे. ठीक आहे, नेक्स्ट 13, साई SAIEE 25 अहवालानुसार भारतात सर्वाधिक हत्ती कोणत्या राज्यात आहे? तर मित्र हो, कर्नाटक राज्यात आहे, लक्षात असू दे. 14वा प्रश्न, महाराष्ट्र पोलिसांचा स्मृती दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 21 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो.
15वा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान 5वा समुद्रशक्ती नौदल सराव पार पडला आहे? बघा, नौदल सराव पार पडला, लक्षात ठेवा. आपल्याला कोणत्या देशामध्ये पार पडला आहे असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलाय, तर तो इंडोनेशियामध्ये पार पडलेला आहे. 16वा प्रश्न, ऑपरेशन चक्रा V म्हणजे 5 ही मोहीम कोणत्या संस्थेने राबवली आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय कोणत्या संस्थेने राबवली आहे, तर ती CBI ने राबवलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन 17वा, जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धेत तन्वी शर्माने कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी रौप्य पदक जिंकलेले आहे, तन्वी शर्मा. 16वी आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शनी IREE 2025 कुठे पार पडली? कुठे झाली? तर भारत मंडपम, नवी दिल्ली. 19वा प्रश्न, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 25 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक 23वा आहे. 20वा प्रश्न, मद्रासा बोर्ड बंद करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर उत्तराखंड हे पहिले राज्य बनले आहे. आणि मित्र हो, सर्वांसाठी आजचा प्रश्न महत्वाचा, जर 2025चा MLS golden boot पुरस्कार कोणी जिंकला? ऑप्शन नंबर 1 नेमार, 2 नंबर लिओनेल मेस्सी, 3 नंबर हॅलँड, चौथा आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.